जी कंडिशन आहे, प्रिडिक्शन जे आहे ते लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर वगैरे सावंतवाडीला सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे.
हां.
आणि जसं जसं सर 11 11:30 वाजतील तसं तसं ढगांमध्ये एक नवीन बदल होणार आहे. ढगांची निर्मिती व्हायला सुरुवात होईल. मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये पावसाला हजेरी लावणार आहे.
हां.
दुपारची 1-1:30 आणि 2ची सुमारास असेल. या भागांमध्ये जालना, बीड काही ठिकाणी, लातूरमध्ये बऱ्याच ठिकाणी, नांदेडमध्येही काही ठिकाणी पाऊस सक्रिय होणार आहे. अक्षरशः आज सक्रिय होतोय दुपारनंतर.
हां सर.
आणि विजांच्या कडकडाटामध्ये नांदेड किंवा यवतमाळमध्ये काही ठिकाणी होणार आहे. चंद्रपूरला सुद्धा खूप भयंकर पाऊस आहे आज 4-4:30च्या दरम्यानमध्ये. आणि विशेष म्हणजे गडचिरोली मार्गे हा पाऊस येतोय पूर्वेकडनं, तर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये, नागपूरच्या सुद्धा काही भागांमध्ये हा पाऊस ॲक्टिव्ह दाखवणार आहे.
हां सर.
परभणी, अहमदनगर परिसरातही काही ठिकाणी पावसाला सुरुवात होईल आणि कोल्हापूरमध्येही बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. पाऊस आजची जी तारीख आहे ही सुरुवात करणार आहे, एकदमच सगळे भाग तो घेणार नाही, घाबरगुंडी उडायचं काही कारण नाही. फक्त थोडीशी गडबड करावं लागणार आहे नांदेड जिल्ह्याला, वर्धा जिल्ह्याला, यवतमाळ जिल्ह्याला आणि चंद्रपूर, गोंदिया, भंडारा जिल्ह्याला, नागपूर सुद्धा त्याच्यामध्येच आहे. तर अशा शेतकऱ्यांनी थोडी गडबड करायची दिवस मावळतीच्या वेळेला किंवा तेही अगोदर दुपारी 2 नंतर सतर्कच राहायचंय. बऱ्याचशा शेतकऱ्यांची खळे आज काढायला सुरुवात केली, कारण की उद्या पाऊस सांगितलेला बऱ्याच जणांनी.
हां.
पण मान्सून मी पहिले सांगितले 21 तारखेला सुरुवात केली, पाऊस कमी आहे, पण खळ्याच्या टायमाला जर एखादा मुसळधार सटकार आला तर सगळं नुकसान होऊन जातं. तर तुम्हाला सतर्क राहायचंय, 2 वाजेपर्यंत खळ करून घ्या. आणि विशेष म्हणजे पाऊस आजपासून सक्रिय व्हायला लागलाय. उद्या महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, याची पूर्वकल्पना तुम्हाला मी कालही दिलेली आहे.
हां सर, दिलेली आहे.
आणि एक महत्त्वाचा संदेश तुमच्या मार्फतही आपल्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे की विजा कुठे पडणार, उद्याचा रडार विजांचा कुठे आहे, ही माहिती आपल्याला शेतकऱ्यांना लाईव्ह मध्ये 8 वाजता द्यायची आहे. त्या तालुक्याचा आणि त्या जिल्ह्याचा आपण नाव एक दिवस अगोदरच घेणार आहे की उद्या उद्या ह्या भागामध्ये भीती आहे. जर तुम्हाला धोकादायक वातावरण वाटलं तर तुम्ही त्या टायमिंगला घरापुढे पळ करा, कारण की असंही नको व्हायला की धोका सांगितलाय अमुक अमुक भागांमध्ये ना आपण त्यांना अगोदरच घरी पळायला लावलं, हे बी होणार नाही. त्यामुळे ॲक्युरेसी माहिती देणार आहे आणि 20 तारखेपासून 21 तारखेपासून सगळीकडे पाऊस आहे.